श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली येथे अठ्ठावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीमध्ये दशलक्षण महापर्व मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यामध्ये दररोज सकाळी बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांच्या शुभ हस्ते अभिषेक, पूजन, तत्वार्थ सूत्रपठण, दुपारी प्रवचन व धर्मकथा, तर सायंकाळी आरती, सामायिक व विद्यार्थ्यांची भाषणं असे नियमित कार्यक्रम पार पडले. तत्वार्थ सूत्रातील प्रतिदिवस एका अध्यायाचे प्रवचन नेमिनाथ बाळिकाई यांनी केलं. दररोज एका धर्मावरती प्रवचन संपन्न झालं. यामध्ये उत्तम क्षमा मार्दव धर्मावर अक्षय चव्हाण, उत्तम आर्जव शौच धर्मावर सूरज पाटील, उत्तम सत्य संयम धर्मावर संतोष मिंचे, उत्तम तप त्याग धर्मावर श्रीवर्धन पाटील, उत्तम अकिंचन्य धर्मावर धीरज पाटील, उत्तम ब्रह्मचर्य धर्मावर व क्षमावाणी प्रदीप धोत्रे यांचं प्रवचन संपन्न झालं. या कालावधीमध्ये गुरुकुल विद्यार्थ्यांचे विविध खेळ व स्पर्धा देखील संपन्न झाल्या. अनंत चतुर्दशी दिवशी पहाटे पाच पासून चोवीस तास ऋषी मंत्राचे अखंड जाप्य व बारा तास नमोकार महामंत्राचा जाप्य अतिशय शांत वातावरणामध्ये संपन्न झालं. दुपारी चौदा तीर्थंकरांची पूजा समोशरण मंदिरामध्ये संपन्न झाली. सात सप्टेंबर रोजी सकाळी पालखी मिरवणूक व अभिषेक संपन्न झाला. सायंकाळी विद्यार्थ्यांचा पुरस्कार वितरण समारंभ व क्षमावाणीनं या महापर्वाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी व सदस्य, विश्वस्त समिती व कार्यकारी मंडळ, श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व विद्यापीठ बाहुबली गुरुकुलातील सर्व विद्यार्थी, अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, महिला वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सर्वत्र भक्तिभाव, शिस्त, उत्साह आणि समाधानाचं वातावरण अनुभवायला मिळालं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.